Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आटपाडी तालुक्यातील प्रकाशवाडीत जुन्या वादातून तरुणाला मारहाण करण्यात आली आहे. बंडू राजेंद्र चव्हाण या मजुरावर दगडाने हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणी नितीन अनिल चौगुले याच्या विरोधात आटपाडीत गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकाशवाडी, तालुका आटपाडी येथील सिद्धनाथ मंदिर परिसरात जुना वाद मनात ठेवून एका तरुणावर दगडाने हल्ला झाल्याचा प्रकार समोर आलाय. या हल्ल्यात बंडू राजेंद्र चव्हाण, वय बत्तीस, राहणार प्रकाशवाडी हे मजूर गंभीर जखमी झाले आहेत. त्यानुसार बंडू चव्हाण यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की काल रविवारी सहा जुलै रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बंडू चव्हाण हे फराळाचे सामान घेऊन दुकानातून घरी परतत असताना सिद्धनाथ मंदिराजवळ आल्यानंतर आरोपी नितीन अनिल चौगुले, राहणार प्रकाशवाडी याने अडवून चव्हाण यांना विनाकारण शिवीगाळ केली. यावेळी चव्हाण यांनी शिवीगाळ का करतोस असा जाब विचारताच आरोपी चौगुले याने चव्हाण यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर चौगुले याने बाजूला पडलेला दगड उचलून चव्हाण यांच्या दिशेने फेकला. हा दगड फिर्यादीने हाताने अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या बोटाला गंभीर इजा झाली आहे. त्यानंतर आरोपी चौगुले याने चव्हाण यांना तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. या गंभीर प्रकारानंतर बंडू चव्हाण यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा तपास पोलीस कर्मचारी एम एम आवळे करत आहेत. तर या प्रकरणानंतर आटपाडी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. सिद्धनाथ मंदिर परिसरात घडलेल्या या हल्ल्यामुळे स्थानिकांनी देखील चिंता व्यक्त केली असून पोलिसांनी असे गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.